नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी. मराठवाड्यातील सुप्रसिद्ध साहित्यिका डॉक्टर छाया महाजन यांची एक कथा मी वाचणार आहे. कथेचं नाव आहे पुतळ्यांच्या देशा. आमच्याबरोबर फिरणाऱ्या त्या अमेरिकी भारतीय कुटुंबातला छोटा प्रचंड बडबड करायचा. त्याच्या अमेरिकी इंग्रजीत विचारलेल्या प्रश्नांना आई वडील कधी प्रेमाने तर कधी सहनशीलपणे उत्तर द्यायचे. उदयपूर जयपूर करीत आम्ही चाललो होतो. उदयपूरला मोठे तलाव आणि राजवाड्यांपैकी त्याला तलाव भावले, कारण बोटिंग होते. राजवाड्याचा इतिहास गाईड इंग्रजीत सांगत होता. सुरुवातीला तो थोडा उत्सुक होता, विशेषतः मोठमोठे पितळेचे हंडे, तलवारी, ढाली, भाले सगळ्यांबद्दल. मला वाटते महाराणा प्रतापांच्या स्मारकाबद्दल त्याला कुतूहल असावे, कारण त्यांचा ड्रेस, घोडा, चेतक, मोठ्या मिशा आणि डोक्यावरच्या मुकुटासारख्या चिलखताबद्दल तो आईला सारखे प्रश्न विचारत होता. त्याने कोणाशी लढाई केली, का केली वगैरे वगैरे. गाईड होता म्हणून बरे, नाहीतर त्याच्या अमेरिकास्थित आईला भारतीय इतिहासाच्या परीक्षेचा पेपरच द्यावा लागला असता. आम्ही दिल्लीला पोहोचलो तेव्हा त्याला पुन्हा सिव्हिलायझेशनमध्ये, आधुनिक जगात प्रवेश केल्यासारखे वाटले असावे, कारण प्रश्न कमी झाले. मोठमोठे रस्ते, बंगले, उंच इमारती वगैरे मधूनच तो झोपा काढायला लागला. आम्हाला गांधी स्मारकाला घेऊन गेले. प्रचंड मोठा मोकळा परिसर त्याने पळून घेतले. गांधीच्या स्मारकाच्या चबुतऱ्यावर सुंदर फुलांची रांगोळी होती, फुलांची झूलही होती. हे राम लिहिलेल्या शब्दाकडे तो कुतूहलाने पाहत होता. त्याची आई त्याला महात्मा गांधींबद्दल सांगत होती. आपला देश, इथले पारतंत्र्य, ब्रिटिशांचे राज्य, इतर देशीयांचे हेतू आणि गांधींचे स्वातंत्र्याचे प्रयत्न. त्याचे वडील त्याला आवर्जून अहिंसेबद्दल सांगत असावेत असा मला संशय आला. नॉन व्हायलन्स किती आवश्यक आहे हे तरुण मुलांच्या किंवा अगदी लहान मुलांनी अमेरिकेत घातलेल्या थैमानावरून त्यांना वाटत असावे. तिथून आम्ही नेहरू स्मारकाकडे, मग इंदिरा गांधींच्या स्मारकाकडे आणि नंतर राजीव गांधींच्या.
तो पाचवीतला मुलगा आता कंटाळला असावा. बसच्या दारातच तो फतकल घालून बसला. मला नाही यायचं, मी बोर झालोय, तो पुन्हा पुन्हा म्हणत होता. आई वडील त्याची समजूत घालून थकले होते. मी त्याच्याकडे अडकून उभी होते, त्याच्या मागे, म्हणून त्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होते. जाऊ द्यावं, मूल आहे म्हणून मी धीराचे हसले. वाकून त्याला म्हणाले, नाव काय तुझं? नील. सुनील आहे, पण अमेरिकेत सोयीसाठी नीलच ठेवलंय. त्यांना आपली नावं नीट उच्चारता येत नाही ना. मी नीलशी संवाद साधला. तोही नवी मैत्रीण बरी असे वाटून किंवा आई वडिलांच्या सहवासाला कंटाळला म्हणून माझ्याबरोबर चालायला लागला. आम्ही निघालो. रस्ता ओलांडायचा म्हणून थांबलो. मोठ्या चौरस्त्याच्या मधोमध एक गोलाकार बांधणी केलेल्या आणि त्यामधल्या उंच चौकोनावर एक पुतळा उभा केलेला होता. नील रहदारीकडे दुर्लक्ष करत माझा हात ओढत म्हणाला, हा पुतळा कोणाचा आहे? मला दुरून पुतळ्यावर लिहिलेले नाव वाचता येत नव्हते. पुतळा ओळखीचा वाटत नव्हता. त्याला काय उत्तर द्यावं हेच मला कळेना. हा ना एका मोठ्या नेत्याचा आहे, मी म्हणालो. त्याने काय केलंय? देशाची सेवा. खूप लोकांना मदत केली आहे, गोरगरिबांची सेवा केली, त्यांना मदत केली. मी धडकावून खोटे सांगत होते, पण ही पुतळा उभारणीच्या मागची सर्वसामान्य कारणं होतीच की. मग इतके गरीब कसे राहिले? ते खूपच गरीब आहेत ना? आई म्हणते भारता इतकी गरिबी कुठे नाही. कपडे नसतात, जेवायला पण नसतं. मग या माणसाने काय केलं? नीलने मला विचारलं. मला उत्तर सुचले नाही. तरी आब राखण्यासाठी म्हणाले, एका माणसाला सगळ्यांची गरिबी कशी दूर करता येईल सांग? मग गांधींनी सगळ्यांना ब्रिटिशांच्या विरोधात कसं उठवलं? आ ते वेगळं, मी म्हणाले. वेगळं कसं? यांनी पण सगळ्यांना काम द्यायचं, काम शिकवायचं होतं. शिवाय तुम्ही हा एक माणूस कसा म्हणता? मी आलोय तेव्हापासून मी खूप खूप पुतळे बघितले. काही रिपीट झालेत, पण खूपच आहेत. इतके आमच्या तिथे नाहीये. शिवाय यातले काही घाण झालेत. पक्षी बसतात, घाण करतात आणि खाली भिकारी बसतात, कपडे वाळवतात. त्याच्या बोलण्यावरून मला ऑस्कर वाईल्डची the statue कथा आठवली.
नंतर त्याचे लक्ष वळावे म्हणून मी त्याला ती कथा सांगितली. पण त्याचा मुद्दा एकच होता, इतके पुतळे तुम्हाला कशाला लागतात? त्यांना पाहिले की त्यांचे कर्तृत्व आठवतं, त्यातून आपण स्फूर्ती घेतो, नवीन उत्साहाने कामाला लागतो म्हणून. चौरस्त्याच्या भल्या मोठ्या रहदारीकडे तो पाहत म्हणाला, यातले कुणी या पुतळ्याकडे पाहत नाहीयेत. पाहिलं तर त्यांचा अपघात होईल. रस्त्यामधले पुतळे कोणी नाही पाहत, बागेतले सुद्धा. मग त्यांना तुम्ही एका जागी का नाही ठेवत? लंडनच्या मादाम तुसामध्ये ठेवले तसे. ते मेणाचे आहेत, त्यात नाविन्य आहे, जगभरच्या प्रसिद्ध व्यक्तींचे आहेत, कर्तृत्ववान माणसांचे, कलाकारांचे आहेत. मग हे तुझ्या देशातल्या लोकांचे आहेत, ते प्रसिद्ध नाही आहेत? आणि यात कलाकार कुठे आहेत? नुसते फेटा बांधलेले नाहीतर टोपी घातलेले आहेत. हे सगळे पॉलिटिशियन आहेत. त्याच्या मनातल्या शंकेची आठी कपाळावर उमटली. तो एकदम म्हणाला, तुम्ही असं का नाही करत? ते सगळे पुतळे एका जागी जमा करा, त्यांचं एक मोठं शहर होईल. पुन्हा तो विचारात पडला. म्हणाला, नाही, इतक्या पुतळ्यांचा एक प्रोव्हिन्स होईल, मग तुम्ही तो टुरिस्ट स्पॉट करा. ते पुतळे साफ राहतील, ज्यांना पाहायचंय ते पाहतील. पुन्हा तो विचारात पडला, हसला, माझा हात दाबत म्हणाला, तिथे कोणी पाहणार नाही म्हणून तुम्ही त्यांना मध्ये आणून ठेवलं ना? मी निरुत्तर पाहत राहिले. सत्य पचवायला अवघड जातं हेच खरं.